श्री स्वामी समर्थ. Mohite family या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज पूजा केली आहे आणि माझी रोजची पूजा आहे इथं, हे बघा तुम्हाला दाखवते. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. ही माझी रोजची पूजा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सर्व देव घासून पुसून करायला वेळ लागला. आणि आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, ही त्याची पूजा महालक्ष्मीची. आणि आजपासून मी स्वामी समर्थांचं 9 गुरुवारचं व्रत त्याचा संकल्प घेतला होता, त्याचा आज पहिला गुरुवार, मी त्याची पण पूजा मग आज केली. कशी वाटली पूजा नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही माझी पूर्ण पूजा.
तर चला आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तर आपली आता इथं पूजा झालेली आहे. आपण आरती वगैरे झालेली आहे. देवाला नैवेद्य दाखवून पण झालेलं आहे. ही स्वामी समर्थांची पूजा. नैवेद्य दाखवून झालेला आहे माझा. आणि ही आपली गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली पूजा. कशी वाटली पूजा नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूबवरती Mohite family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.